नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. एकीकडे कांदा निर्यात बंदीचं घोंगडं भिजत पडलेलं असताना दुसरीकडे राज्य सरकारच्या हलगर्जीपणाचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. दूध दरावर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा करूनही शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे. पण दूध अनुदान राज्यातील फक्त एकशे अठरा दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळाल्याची धक्कादायक माहिती विधानसभेत एका आमदारानं दिली आहे. त्यामुळे दूध उत्पादकांना दिलेलं अनुदान म्हणजे पोकळ बाताच ठरल्यात का? दूध अनुदानापासून शेतकऱ्यांना का वंचित राहावं लागतंय यावर बोलूच, पण त्यासोबतच राहुल गांधी उत्पादकांशी कांदा उत्पादकांशी संवाद कधी साधणार, अंड्याचे दर का पडले तेही पाहू, पण त्याआधी बातम्यांवर एक नजर टाकूया. आजची पहिली बातमी आहे, केंद्र सरकारच्या राष्ट्रीय बांबू मिशनमध्ये शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोप देण्यात येणार होती, पण त्यामध्ये रोपांची देखभाल तरतूद करण्यासाठी अनुदान देण्याची तरतूद नव्हती. केंद्र सरकारच्या या राष्ट्रीय बांबू मिशन अंतर्गत शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोपे लागवडीसाठी अटल बांबू समृद्धी योजनेतून अनुदान देण्यात येणार. या योजनेची घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी राज्य अर्थसंकल्पात केली होती. या योजनेतून टिश्यू कल्चर बांबू रोप पुरवठा आणि देखभालीसाठी प्रत्येक शेतकऱ्याला तीन वर्षांसाठी प्रतिरोप तीनशे पन्नास रुपये खर्च अपेक्षित आहे. यापैकी पन्नास टक्के रक्कम अनुदान म्हणून राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. या अनुदानाची विभागणी वर्षानुसार नव्वद रुपये, पन्नास रुपये आणि पस्तीस रुपये याप्रमाणे तीन वर्षात एकशे पंच्याहत्तर रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. या योजनेतून शेतकऱ्याला दोन हेक्टर क्षेत्रासाठी सहाशे रुपये बांबू रोप देण्यात येणार आहे. त्याची पाच बाय चार मीटरवर अंतरावर लागवड करावी लागणार आहे. बांबू लागवडीला शेतकऱ्यांनी पसंती द्यावी आणि त्यातून शेतकऱ्यांचं उत्पन्न सुधारावं या उद्देशानं अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. आता आजची दुसरी बातमी, निर्यातीला लागलेला ब्रेक आणि इतर राज्यातील संत्रा बाजारपेठांमध्ये दाखल होत असल्यानं संत्रा उत्पादकांना धडकी भरली आहे. बाजारात संत्र्याचा दर कमी झाल्यानं व्यापाऱ्यांनी केलेले सौदे सोडून दिल्याचं शेतकरी सांगतायत. व्यापारी अत्यंत कमी दरानं संत्र्याची खरेदी करीत असून उत्पादकांना नुकसान सहन करावं लागतंय. हंगामातील बहर शेतकऱ्यांनी जुलै ऑगस्ट महिन्यात विक्री केला होता. त्यावेळी व्यापाऱ्यांनी निश्चित केलेले दर आता माल तोडणीला आलेला असताना द्यायला व्यापारी तयार नाहीयेत. अनेक व्यापाऱ्यांनी बागांचे सौदे सोडून दिले असून ॲडव्हान्स परत मागतायत. काही शेतकऱ्यांच्या बागांचा जुलैमध्ये साधारणपणे सातशे ते नऊशे रुपये प्रति कॅरेट या दरानं सौदा झालेला होता. सध्या हे व्यापारी दर घसरल्याचं कारण देत तीनशे ते साडेतीनशे रुपये क्रेटनं संत्रा मागत असल्याचं शेतकरी सांगतायत. संत्र्याची काढणी सुरू झाल्यानंतर चांगल्या दर्जाच्या फळांना पन्नास ते साठ रुपयांपर्यंत प्रति किलोचा दर मिळत होता. या फळांचा दर आज तीस ते चाळीस रुपयांपर्यंत घसरलाय. कमी दरामुळे संत्रा उत्पादकांचं नुकसान होतंय. बांगलादेशात होणारी निर्यात बंद असल्याचा फटकाही यंदा शेतकऱ्यांना सर्वाधिक बसलाय. आता आजची तिसरी बातमी, भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान राहुल गांधी नाशिकमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मेळावा घेण्याची शक्यता आहे.
भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातून जाणार आहे. या पार्श्वभूमीवर चांदवड तालुक्यात आशिष दुवा आणि सुशांत मिश्रा यांनी पाहणी केली. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केली आहे. या निर्णयाविरोधात शेतकऱ्यांमध्ये रोष आहे. राहुल गांधी यांच्या यात्रेत मालेगावमध्ये जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे, तर चांदवड येथे शेतकरी मेळावा होण्याची शक्यता सुद्धा आहे. या मेळाव्यात राहुल गांधी शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेतील अशी आशा आहे. आता आजची चौथी बातमी. देशाच्या दक्षिण राज्यात अंड्यांचे दर सध्या गडगडलेले आहेत. वाढत्या तापमानामुळे मागणी कमी झाली आहे. दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात ख्रिसमसमुळे अंड्यांची मागणी काहीशी वाढली होती. डिसेंबर महिन्यात देशातील प्रमुख बाजारपेठात प्रति अंडी सहा रुपये सत्तर पैशांवर दर गेले होते. पण आता मात्र वाढत्या तापमानामुळे प्रति अंडी पाच रुपयांवर दर आले आहेत. श्रीलंका, ओमान आणि जपानला अंड्याची निर्यात भारतातून होत असते. सध्या निर्यात मंदावलेली आहे. सोयाबीनच्या घसरलेले दर आणि मक्याचे स्थिर भावामुळे पोल्ट्री उत्पादकांना पोल्ट्री खाद्य स्वस्त दरात उपलब्ध होत आहे. त्यामुळे सध्या मिळणाऱ्या दरातूनही पोल्ट्री उद्योगाला चांगला नफा मिळत असल्याचं अभ्यासक सांगतात. दक्षिण भारतात राज्यात पोल्ट्री उद्योगाचा मोठ्या प्रमाणात विस्तार झालेला आहे. त्यामुळे या भागात पोल्ट्री उद्योगातून मिळणारा नफा सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी. सोमवारीच राज्य सरकारनं एकीकडे दूध अनुदान योजनेला पाच रुपयांची मुदत वाढ दिली आहे, पण गुरुवारी मात्र सुराज्य पक्षाचे आमदार विनय कोरे यांनी या दूध योजनेचा फक्त एकशे अठरा दूध उत्पादकांना फायदा मिळाल्याची माहिती विधानसभेत दिली आहे. कोरे यांनी यावेळी राज्यातील पन्नास लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांपैकी फक्त एकशे अठरा शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान मिळाल्याचं सांगितलंय. दुग्ध विकास विभागानं तयार केलेल्या ॲपमध्येच गडबड असल्याचा आरोपही कोरे यांनी यावेळी केला. त्यामुळे पुन्हा एकदा पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागाच्या प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केला जातोय. सुरुवातीला कोरे नेमकं काय म्हणाले ते एकदा पाहून घेऊयात.
मी अजितदादांना सांगू इच्छितो की फक्त एकशे अठरा लोकांना महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे चाळीस ते पन्नास लाख दूध उत्पादक आहेत जे हे पाच रुपयाचं अनुदान भरायचा गेले दीड महिने प्रयत्न करतायत. ऍप देईल ती माहिती स्वीकारते, ओके ओके म्हणून ऍप सांगत जाते आणि नंतर तुमच्या ऍप्लिकेशन मध्ये त्रुटी आहेत म्हणून सांगते. महाराष्ट्रातल्या पन्नास लाख लोकांच्या पैकी फक्त एकशे अठरा लोकांना हे अनुदान काल अखेर वितरित झाले आणि महाराष्ट्रातल्या लोक उत्पादकांना आज पंचवीस रुपये दर त्या ठिकाणी मिळतोय, सत्तावीस रुपये दर मिळतोय आणि एवढी मोठी घोषणा केली असताना सुद्धा त्याचा परिणाम आज सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाही. याच्याबद्दल सुद्धा एक मोठी अनरेस्ट सगळ्या दूध उत्पादकांच्या मध्ये आहे.
राज्य सरकार खाजगी दूध संघांवर नियंत्रण ठेवू शकत नाही असं पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील वारंवार सांगत असतात. त्यामुळे ते एक वेळ मान्यही करता येईल, पण इथं तर पशुसंवर्धन आणि दुग्धविकास विभागही त्यांच्या नियंत्रणाच्या बाहेरच दिसतोय. आधी इयर टॅगिंग करा आधी इयर टॅगिंग करा, त्याची नोंदणी करा, मग दूध संघाकडे नोंदणी करा, अशा सतराशे साठ अटींचा खोडा या योजनेत घालण्यात आला होता. त्यासाठी दूध संघावालेच अनुदान लाटतील असं कारणही मंत्री विखे पाटील देत होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी अटी शर्तीची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला. त्यातही जिल्हा पशुसंवर्धन विभागानं सुरुवातीला आमच्याकडे एअर टॅग उपलब्ध नाहीत अशी कारणं देत वेळ मारून नेली. त्यावरून शेतकरी आक्रमक झाल्यानंतर प्रश्न सुटेल आणि अनुदान मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना होती, पण त्यानंतरही ॲपवर माहिती भरली जात नव्हती. या अशा सतराशे साठ अडचणींचा सामना करूनही शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही. राज्य सरकारच्या जाचक अटीमुळे दूध अनुदानापासून शेतकरी वंचित राहत आहेत. त्यामुळं मदत नको पण कुत्रा आवर असं म्हणत किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी सरसकट शेतकऱ्यांना दूध अनुदान देण्याची मागणी केली आहे.
बऱ्याचदा हे जे कॉलम भरले जातात त्याच्यामध्ये सुद्धा ज्यावेळी इयर टॅगिंग झालं त्यावेळी जनावर जर दुभतं असेल तरच त्याचं अनुदान आपल्याला मिळतंय. जर त्यावेळी जनावर दुभतं नसेल, खाटी असेल तर क्वेरी येते, एरर येतो आणि दूध उत्पादक शेतकरी अनुदानपासून वंचित राहत आहेत. बाकी सुद्धा अनेक गोष्टी अशा प्रकारच्या जटिल करून ठेवल्या आहेत आणि त्याच्यामुळे दूध उत्पादकांना मदत नको पण कुत्रा आवर अशी म्हणण्याची वेळ दुर्दैवानं आलेली आहे. दूध उत्पादकांचा अत्यंत वाईटरित्या अंत पाहण्याचं काम राज्य सरकारकडून सुरू आहे. आम्ही आवाहन करतोय की राज्य सरकारने या अटी शर्ती काढून टाकाव्यात आणि सरळ जे शेतकरी दूध उत्पादक आहेत त्यांच्या दुधाचं प्रमाण लक्षात घेता प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावं.
खाजगी दूध संघांनी तर दुधाचे दर कमी करण्याचा सपाटाच लावला आहे. त्यामुळे दूध उत्पादकांना बावीस ते तेवीस रुपये प्रति लिटरचाच दर मिळतोय असं शेतकरी सांगतायत. थोडक्यात काय तर दूध अनुदानापासून शेतकऱ्यांना पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभागानं स्वतःच दूर ठेवलंय. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला दूध अनुदानाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.